नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे तो पहाटे निघून गेला. दीप नेहमी भेटला की आपल्या मित्रांना म्हणायचा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करूयात. तसं राहिलंही पाहिजे, कारण आपलं हेच खरं जगण्याचं ध्येय आणि साधन म्हणजे काय, साध्य आणि साधन हे दोन्हीही तेच असावं, म्हणजे आपल्या मुक्तीचा मार्ग मोकळा बरं का. त्याचं हे बोलणं ऐकून मित्र त्याची थट्टा करायचे, अरे जगण्याचा आनंद घेणं इथपर्यंत ठीक, पण मुक्तीच्या बाता कशाला रे करतोस, आपण प्रापंचिक मंडळी, एवढं बोलण्या एवढा अधिकार आपल्याला आहे तरी का? पण दीप मात्र ऐकत नसायचा. त्याचं आपलं एक तत्वज्ञान ठरलेलं होतं, उद्या सकाळी म्हणजे उद्या पहाटे मी असेन की नसेन कुणास ठाऊक, असं तो नेहमी म्हणायचा. त्याच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यावर तेच भाव असायचे. त्या दिवशी आदल्या दिवशी दीपनं आपली रोजची कामं नेहमीच्या उत्साहानं ऊर्जेनं केली आणि त्यानंतर तो आपल्या नित्यक्रमानुसार रात्री लवकरच झोपला. पहाटे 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 त्याच्या घरासमोर लोकांची म्हणजे त्याच्या जवळच्या नातेवाईकांची गर्दी झालेली होती. दीप पहाटेच निघून गेला होता. अर्थात त्याची जीवनज्योत मालवलेली होती. मित्रांना, नातेवाईकांना काहीच सुचत नव्हतं. एवढा हसत खेळत राहणारा हा दीप असा अचानक निघून गेला तरी कसा? त्याच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी त्याचे मित्र आले होते, पण ते दर्शन घेण्याची हिंमत कुणामध्येही होत नव्हती. त्याच्या चेहऱ्यावर एवढीसुद्धा दुःखाची रेषा दिसत नव्हती. जणू तो आता उठून बसेल की काय असं ते सर्वांना वाटत होतं. दीप निघून गेलेला होता, पहाटेच निघून गेलेला होता. सर्व मित्रांना त्यांना आपल्या जगण्यातून आनंदी कसं राहायचं, प्रत्येक क्षणी ईश्वरावर विश्वास कसा ठेवला पाहिजे याचा जणू वस्तुपाठ घालून दिलेला होता. एक धडाच शिकवून गेलेला होता.
तो पहाटेच निघून गेला आणि त्याच्यानंतरही त्याच्या घरी त्याच्या आई आणि वडिलांना भेटायला येणाऱ्या मित्रांची संख्या काही कमी झालेली नव्हती. दूरदूरून मित्र येत येत होते. त्याच्या आईवडिलांचं सांत्वन करत होते. आईवडीलही दुःखात बुडाल्याचं त्यांना दिसत नव्हतं, कारण दीपनं त्यांनाही बजावून ठेवलेलं होतं, अगं हे शरीर सोडून आपल्या सर्वांनाच निघून जायचं, मी एकटाच नाही आहे, कधीतरी मलाही जावंच लागेल, तुलाही जायचं आहे, बाबांनाही जायचं आहे. मग आजचा क्षण, आताचा क्षण आपण आनंदात, समाधानानं आणि काहीतरी देऊन जाऊयात ना, असं तो नेहमी म्हणायचा. आई वडील त्याच्या मित्रांना त्याच्या आठवणी सांगत होते. एवढ्यात दिलीप नावाचा त्याचा जवळचा मित्र त्याच्या वडिलांना म्हणाला की काका, मला त्याची डायरी पाहायची, अनेक दिवसापासून मी त्याची डायरी पाहू शकलो नाही, त्यानं काहीतरी लिहिलेलं असेलच, जाता जाता तो काहीतरी आपल्याला नक्कीच सांगून गेलेला असेल, देऊन गेलेला असेल, याची मला खात्री आहे. हो हो, का नाही, असं म्हणून त्यांनी अलमारीतली त्याची डायरी काढून दिली. तो समोर एक सुंदर वेष्टनातली डायरी त्या मित्राच्या हाती लागली. तो पाहत राहिला आणि पाहता पाहता अगदी अलीकडच्या तारखेवर असलेल्या पानावर त्यानं लिहिलेली एक सुंदर कविता होती. कविताच म्हणायची किंवा स्वगत. त्यात त्यानं आपलं सार मांडलेलं होतं जगण्याचं. मी पहाटेच निघून जाईल याचे त्याला संकेत मिळालेले होते आधीच, कोण जाणे कसे, कुणास ठाऊक, पण तो शांत गेला, कुणालाही न दुखावता.